रायगड कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये दिनांक 10 एप्रिल रोजी अंतिम वर्ष बी फार्मसी व डी फार्मसी विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस ड्राईव्ह घेण्यात आली. या कॅम्पस ड्राईव्हसाठी टायटन लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेड महाड आणि हेगडे अँड हेगडे फार्मास्युटिका या दोन कंपन्यांसाठी उपस्थित 37 विद्यार्थ्यांमधून 27 विद्यार्थ्यांची निवड केली. टायटन लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेड महाडमधून प्रोडक्शन, क्वालिटी ॲश्युरन्स आणि क्वालिटी कंट्रोल या विभागांसाठी एकूण 23 विद्यार्थ्यांची निवड झाली, तर हेगडे अँड हेगडे फार्मास्युटिका LLP यांनी मार्केटिंग विभागासाठी एकूण चार विद्यार्थ्यांची निवड केली. महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासोबतच व्यक्तिमत्व विकास, मुलाखत तंत्र व मुलाखतीच्या तयारीसाठी योग्य ते मार्गदर्शन केले जाते, अशी माहिती समन्वयक डॉक्टर अमोल तांगडे यांनी दिली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापिका रश्मी यादव, प्राची शिंदे, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.